फटाके फटाके आले फटाके.
हॅलो गाईज, welcome back. सगळ्यांना सर्वात आधी हॅपी दिवाळी. आज भाऊबीज आहे, भाऊबीजसाठी निघालोय, मस्त निघालोय. कुर्ता कपडे म्हणजे कपडे वगैरे घातले आणि झाली सुरुवात पावसाची. म्हणजे पाऊस पडायला सुरुवात नाही झाली ऍक्च्युली, गरजतो चमकतो जोर जोरात, कधी पाऊस पडू शकतो. बघूया आता, फक्त पाऊस पडला नाही पाहिजे आणि गाडीवरती भिजलो नाही पाहिजे बस. पहिल्यांदा काढले अशी अशी रांगोळी, म्हणजे रांगोळीच पहिल्यांदा काढली एवढी मोठी मस्तपैकी. जरा कमेंट करून सांगा कशी वाटते ते. निघालोय, घाई झाली नुसती जायची, भूक लागली सर्वात जास्त, त्याच्यामुळे. मस्त आहे ना दिवेला रंगवले, सजवले आहे, रंगवले नाही. पावसाची मजबूत हजेरी लागणार असं वाटतंय. देवा नीट जाऊ दे. त्यात हे आपले खड्डे असे काय करणार, कधी सुधारणार खड्डे काय माहिती. चलो नुसता गोंगाट. हा पोरगा डान्स करते. युगांश इथं एकेकाची मस्ती चालू आहे. तो बिचारा इकडे डान्स करतो एकटा आणि इथं बाकीच्यांची मस्ती चालू आहे. युगांश पोरांची नुसती कडबड आहे इथं. मजा करते पोरे.
आलो आता आणखी जायकडे. हा टिक्का जरा व्यवस्थित नाही लावलाय. ठीक आहे, ओमकारला आरती करते. हे काय पॅन्ट खराब झाली, पॅन्ट खराब झाली. मगाचपासून करून घ्यायची तर केली नाही आरती. हा ह्याला ना ओमकारला खरंच धोका नाही. काय वाटतं तुला, हाय डोका त्याला? हा नाही, तुला काय नाही. फोटो बिटो काढायचा आहे. हा आता आलो तर बोलतो आरती करून घे, पण आरती करायला गेले. चला bye bye, good night, bye. अजून निघालो आता. आजी आजोबांकडे जातो जरा माणसांना. <laughs> नुसतं काय तू एवढी सुंदर नाहीयेस. कोण आहे अनुजा? हा कधीपासून फोटोची वाट बघतोय. ही बाई केस सरळ करायचं थांबल तेव्हा.
आता काढ, आता काढ ना.
तुला म्हणायचं आहे सेल्फी मध्ये. अरे तिची केसच नाही सरळ करून संपत आहे. जो झालं
अरे मला घाम बघ किती आलाय.
केसात क्लिप लावलं की फुल लावलं समजत नाही. चांगली गोष्ट आहे.
ट्रेंडिंग.
नानाची टाक.
बावळट आहेस काय? ट्रेंडिंग आहे की काय चांगली?
अजून गेली नाही, काय करते इथं? तुझं काय आहे, गेलीस ना अजून?
चष्मा लावला यार.
बाय बाय कर, बाय बाय बाय.
बाय.
हॅलो, फटाके फटाके घेऊन हा माणूस थांबलेला. नशीब थांबलीस तू तरी, नाही तर ही अशी माणसं. झाले, केले चेंज. चला वाजवा फटाके, फटाके आले, फटाके चल.